हे नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. आत्ता मी नेमकं एक आपला ई पेपर वाचत होतो लोकमतचा. त्याच्यामध्ये मला एक आर्टिकल सापडलं की ज्याच्यामध्ये अमेरिके टेक कंपन्याचं जगावर वर्चस्व आणि त्यामध्ये त्या कोणकोणत्या कंपन्या आहेत, एनव्हिडिया, त्याच्यानंतर आहे मेटा. मेटा म्हणजेच आपलं फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्व भारतीयांना माहिती आहे की फेसबुक, इंस्टाग्राम अँड व्हॉट्सॲप हेच आपलं दुनिया झाली सध्या. त्याच्यानंतर आहे टेस्ला, अमेझॉन जी की ई कॉमर्स वेबसाईट आहे, अल्फाबेट आहे, ॲपल सर्वांना परिचित आहे आणि मायक्रोसॉफ्ट जे के जेवढे पण आपण लॅपटॉप वगैरे यूज करतो त्याच्यामध्ये जे विंडोज वापरलं जातं ते यांचं प्रोजेक्ट प्रोडक्ट आहे. आता आपण एक आपण एक एका कंपनीची थोडीशी माहिती घेऊ, अमेरिकेच्या एका कंपनीची. तिचं क नाव आहे एनव्हिडिया कॉर्पोरेशन. ती आहे ही कंपनी. आता कंपनीचा परिचय द्यायचं झालं तर एनव्हिडिया ही एक अमेरिकन बहुराष्ट्रीय तंत्रज्ञान कंपनी आहे. तिची स्थापना पाच एप्रिल एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी झाली. एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी. त्याचे संस्थापक आहेत जेन्सन हुआंग, क्रिस मॅलचॉस्की, कर्टिस प्रीम. हे तीन लोक त्याचे संस्थापक आहेत. त्यांचं मुख्यालय सांता क्लारा, कॅलिफोर्निया, अमेरिकेमध्ये आहे. आणि त्यांचं उद्दिष्ट काय होतं कंपनीचं? एक्सलरेटिंग Accelerated Computing म्हणजेच संगणिक संगणकीय कार्यक्षमता वाढवणे. यांचे मुख्य व्यवसाय कोणकोणते? गेमिंग ग्राफिक्स. आता पण जेवढे पण लोक समजा बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती की आपण पबजी वगैरे खेळतो, त्याच्यामध्ये जे ग्राफिक कार्ड यूज केलं जातं ते बनवण्याचं काम ही कंपनी करते. सेकंड आहे डेटा सेन्सर आणि कृत्रिम बुद्धिमत्ता. जे ए आयसाठी आपल्याला जे काही डेटा सेंटर्स वगैरे लागतात ते डेव्हलप करण्याचा यांचा व्यवसाय आहे. थर्ड आहे ऑटोमोटिव्ह, म्हणजे जे स्वयंचलित वाहन आहे. आता सध्या आपण जे काही वाहनं बघतो की ज्यांच्यामध्ये ॲटो पार्किंग वगैरे ह्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत, तर हे सगळं डेव्हलप करायचं काम ही कंपनी करते.
त्याच्यानंतर professional visualization, three D design, simulation, robotics and smart infrastructure ह्या सर्व व्यवसायामध्ये ही कंपनी काम करते. आणि आज या कंपनीचं जवळपास four point seven four first trillion आणि एक ट्रिलियन म्हणजे जवळपास एक लाख करोड डॉलर, एक लाख करोड डॉलर. आणि तुम्हाला आजच्या डॉलरचा रेट काय आहे माहिती आहे का? Eighty eight point seven one rupees. आणि आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. तर याच्यामध्ये आता सध्या current position of Indian economy असं मी गुगलला आता जस्ट सर्च केलं तर ॲप्रॉक्सिमेटली आपली four point three trillion dollar आपली इकॉनॉमी आहे आणि कंपनीचं आजचं बाजार मूल्य आहे four point seven four trillion dollar. म्हणजे याच्यातून आपण एक गोष्ट समजू शकतो की आपल्याला आपल्या शिक्षणावर किती काम करावं लागणार आहे. नुसतं दुसऱ्यांना नावं ठेवून होणार नाही, ट्रम्पला ट्रोल करून पण होणार नाही. तर ट्रम्प हे ज्या देशाचे राष्ट्रपती आहेत तर तिथल्या लोकांनी खूप चांगले चांगले प्रोजेक्ट केलेत आणि ते प्रोजेक्ट आता सध्या आपल्या न्यूजपेपरमध्ये दिसत आहेत. आपल्याला बाकी सगळ्या गोष्टी सोडून फक्त शिक्षणावर व्यवस्थित काम करावं लागणार आहे, तेव्हाच कुठेतरी आपली प्रगती होऊ शकते. धन्यवाद. आणि हा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच होता की एक आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपण नुसतं ट्रम्पला ट्रोल करून होणार नाही, तर त्यांच्या देशामध्ये जे काही प्रोजेक्ट्स आहेत ती त्यांची खास पॉवर आहे आणि जेवढे पण प्रोजेक्ट्स आहे ना त्याला रिप्लेसेबल दुसरे कोणाकडेही प्रोजेक्ट नाही आहे. एनव्हिडिया कंपनी जे प्रोडक्ट बनवते ना ते दुसरे कोणाकडेही नाही. त्यांना माहिती आहे की आपलं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही, त्याच्यामुळे ते वाटेल तसे दुसऱ्याकडनं कामं करून घेऊ शकतात. आणि उगाच अमेरिका महा काय म्हणतो आपण आर्थिक महासत्ता झाली नाही, त्याच्या मागचे रिझन्स हे आहेत. धन्यवाद.